विठ्ठल आवडे प्रेम भाव.
आतापर्यंत एकाही पकवाद्याची चेष्टा मुसलमानानं केलेली नाही. एकाही भागवतकाराची, रामायणकाराची, कीर्तनकाराची, कथाकाराची चेष्टा एकाही दुसऱ्या आपल्या धर्माच्या बाहेरच्या लोकांनी केलेली नाही. ही आपलीच नालायक, याला वरबाड, त्याला वरबाड, त्याला असं कर, त्याला असं कर. हो, दात पडल्यावर ज्यानं माळ घातली ते म्हणतो पहिल्यासारखे महाराज राहिलेत नाही, काय शेपटी आल्यात का त्याला? तू आत्ता माळ घातली दात पडल्यावर चावून गेल्या, अरे तू जवळून गेल्यावर तुझ्या अंगाचा ढवळ्या कोंबड्यासारखा वास यायलाय, आणि तुझी काय लायकी महाराजांची इचकायची? यांची संख्या जास्त झाली. यांना धर्मसुधारक नाही म्हणायचं, धर्मद्वेषी म्हणायचं. दामू शेट्टी बाजाराला गेलते एकदा, आईसाहेबांनी सांगितलं जा नामदेवा देवाला नैवेद्य घेऊन जा. नामदेवराय याच्या अगोदर कधी नैवेद्य घेऊन गेलेलो, त्यांचे बाबाच जायचे. तर नामदेवरायाला असं वाटलं नैवेद्य घेऊन गेल्यावर देवाला खाऊ घालीत असतील. आता नैवेद्य हा दाखवायची पद्धत असते, तुकडा मोडायचा, तुळशीची मंजूळ ठेवायची, पान ठेवायचं, पाणी फिरवायचं, नमस्कार करायचा, पात्र झाकायचं, पाच मिनिटं थांबायचं, घरी घेऊन यायचं. नामदेवरायाने देवाच्या समोर पात्र ठेवलं, तुकडा मोडला, त्याच्यावर मंजुळेचं तुळशीचं पान ठेवलं, पाणी फिरवलं आणि हात जोडेन देवाला सांगितलं, देवा जेवावं लागतंय. ते कसं जेवतंय? फार मोठा अभंग आहे, फार मोठा अभंग आहे. काय म्हणले नामदेवराय? केली म्यांघोळ नाही मी ओंगळ, केली म्या अंघोळ नाही मी ओंगळ. हे देवा मी स्नान करून आलोय. तो अभंग एकांतात बसून वाचा, जर तुमच्या डोळ्याला पाणी नाही आलं तर मला गिरगावकर म्हणू नका. पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा, जेवी भरा भरा नाम्या सवे, पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा. वा, या राज्यातले आपण आहोत. तुम्हाला सूचना देण्यासाठी माझी लायकी नाही, माझं वय नाही.
पण चैतन्य स्वामीच्या दरबारात कार्यक्रम कोणाचे व्हावे याची दखल गावकऱ्याने घेतली पाहिजे. एखाद्याला जर फारच एखाद्याचा कार्यक्रम आवडत असेल तर तो या वाढदिवसाच्या दिवशी घेतोय ना, ही जागा भ्रष्ट करू नकोस. हे फार पवित्र. अहो हे माणसं म्हणजे प्रत्यक्ष अग्नी येतं, यांना पंढरपुरातला मालक भेटतोय. ह्या जागा नका भ्रष्ट करू. पुन्हा एक तुम्हाला चपराक देतोय, तुम्ही फार माझ्यावर रागवले तर मी मरेपर्यंत तुमच्या गावाला आणणार नाही. आणू नका, आणू नका, आणू नका. पण या मंदिरातल्या समाधीतल्या अधिष्ठानाला जे आवडत नाही ते जर काही जाणून बुजून करतील तर कोणी कोण पेटतील सांगता यायचं नाही. जपत जा या लोकांना, जपत जा राजीव. या लोकांना पंढरपुरातल्या मालकांनी प्राणापेक्षा जास्त जपलंय. तुम्ही पण जप जा, जप जा, महिलांनी सुद्धा जप जा. तुम्हाला एक सांगू का, पंढरपुरातला मालक भेटायला आपली लायकी नाही, काशीतला मालक भेटण्यासाठी आपली लायकी नाही, पण आपले जे कामं सांगायचे ते कामं या समाधीला सांगितले की ते दोघं जण करतेत. इतकी मात्र या समाधीत ताकद आहे, इतकी इतकी संवेदना आहे, इतकं जाज्वल्य या समाधीत. मी मगाशी रामकाकाला बोलून गेलो. मी गुरुजी महाराष्ट्रात फार फिरलो, खूप ठिकाणी कथा झाल्या, कीर्तन रोजची रोज आहेत. पण बोकड्याचे तू, शेळीचे ती, कुत्रचे ते, लेकरं उड्या हाणतेत, माणसं बुटाडं घेऊन जवळ बसतेत, जसे देव घेऊन बसलेत पुढं. बघा ना कसे बुटाडं जवळच, जसे आता ते बुटाडं नाही आला कोणी येणार त्याची. ह्या बायका चपला घेऊन मस्त येते आता, पाहत्या सगळ्या. पण एक दिवस गिरगावकराला कथा करत असताना त्रास झाला नाही, ती एकमेव ताकद आहे, या समाधीतली ताकद आहे. माझं मत आहे की थोडासा बूट बाजूला ठेवला. तुम्हाला एक माहित आहे, तुम्ही आग्र्याला जाऊन या, आग्र्याला मुद्दाम जा, मुद्दाम, आणि आग्र्यातली एक कबर पाहायला जा. कबर कबर त्या कबरेमध्ये चैत्राच्या उन्हात जा, तुम्हाला बूट घालून प्रवेश आहे, पण तिथले बुटाच्या वरून घालण्यासाठी पंधरा रुपयाचे सॉक्स घ्यावे लागतील. ते सॉक्स बुटाच्या वरून घालायचे आणि मग अलीकडच्या कोपऱ्यापर्यंत उघडा बूट नेता येणार नाही. कबर कबर पंधरा रुपये. मी त्यावेळेला गेलतो त्यावेळेला पंधरा रुपयाचे सॉक्स होते, ते घातले. चला म्हणलं आपण बघून येऊ मध्ये तरी काय आहे. तर बुटाच्या वरून सुद्धा सॉक्स आहेत, बुटाच्या वरून सॉक्स आहेत. बघा बाकीच्या धर्मांचं किती किती श्रद्धा, किती प्रेम. एक शिस्त ठेवली पाहिजे माणसाच्या जीवनात. ठीक आहे, एखादा तुम्हाला चोंभाळून बोलेल, चोंभाळणारी माणसं कधीच फायद्याची नसतात. तेव्हा छनी आणि हातोडा घेणारी माणसं कितीतरी कामाची असतात, ते दगडाला आकार देत असतात. आणि चोंभाळणारे भरके बोट शेंद्राची लाईत असतात कोण्याही गोट्याला. आमच्या काकाच्या मुलाचं जमलं, सोयरीक झाली. आणि सोयरीक झाल्याच्या नंतर मग आम्ही माझ्याकडे निरोप लग्नाच्या तारखेचा पत्रिका वगैरे तर काही नव्हत्या छापलेल्या. मला सांगितलं, बाळू हे तीन आत्याकडे आता तू जायचं. म्हणलं काय हरकत नाही, मी जातो. तर आमच्या दोन आत्या खेड्यात होत्या आणि एक आत्या तालुक्याच्या ठिकाणी राहत होती. दृष्टांतातली आत्या सांगायला, खरी नाही. मग एक नंबरच्या खेड्यातल्या आत्याकडे मी सव्वा सात वाजता गेलो. तिचं बऱ्यापैकी काम आटपलेलं होतं. शहर खेड्यातली माणसं असल्यामुळं, शेतकरी असल्यामुळे तिच्या चुलीवर भाकरी चालू होत्या. घरी म्हशी गाई असल्यामुळं दह्याची कढी उल्यावर होती. उलं नाही कळायचं टिकल्यावाल्यांना, उलं उलं होतं. त्या पलीकडं कढी शिजत होती. मला सांगितलं, बाळू आलास का रे? म्हणलं हो. काय? म्हणलं उद्याच्या रवि परवाच्या रविवारी, हा रविवार जाऊन पुढच्या रविवारी मोठ्या काकांच्या मुलांचं लग्न आहे. बरं, काय हरकत नाही. कधी निघला होतास? या या वेळेला. सात किलोमीटर पायी आलास? काही नाही, मध्यंतरी एक गाडी भेटली, म्हणलं बैलगाडी, तिच्यात आलो. बर, तू लागलीस हातपाय धु बरं. म्हणलं नको आत्या, मला इथून दोन किलोमीटर त्या आत्याच्या घरी जायचं, नदीच आडवी होती मधात, तिथं जायचंय. तुला सांगते ना मेल्या मेल्याच म्हणली आत्या.
तुला ऐकायला येत नाही का रे? धुय हातपाय. हातपाय धुवायला लावले. चुलीवर भाजलेली दीड भाकरी कुस्करली, त्याच्यावर दोन वगराळे कढी टाकली, खाय एवढं. दीड भाकरी कढी खायला लावली. आता त्या दोन नंबरच्या आत्याकडे गेल्या, आता हे तर काही जिरायला नव्हतं, त्याच्यामुळं तिच्या इथं काही घेण्याचाच प्रश्न नव्हता. आणि मग तालुक्याच्या आतेकडे जाण्यासाठी फाट्यावर गेलो. त्यावेळेला बऱ्यापैकी एस टीला कमी पैसे असायचे. तिथे गेलो, त्यावेळेला दोन अडीच वाजले होते. सकाळी सकाळी जेवायची सवय होती. त्या आत्याकडे जेवण्याच्या बद्दल काही नव्हतं, पण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं म्हणलं शहरातल्या आत्याकडं आंबेरस खायला भेटल. त्या आत्याला तीन मजली घर, ती वरच्या मजल्यावर राहत होती, म्हणजे कोण्याही भिकाऱ्याला काही द्यायचं काम नाही. कोणी भिकारी आला तर किरायदारानंच द्यायचं, तिनं काहीच द्यायचं नाही. ती तिसऱ्या मजल्यावर राहत होती. माझी आत्या म्हणाले, तुमची थोडीच आहे, तुम्हाला काय राग येण्याचा संबंध नाही ना, माझी आत्या आहे ती वरच्या मजल्यावर तिसऱ्यावर राहत होती. बरं, माझं शिक्षण कमी असल्यामुळं कोणाच्या दाराला त्या बेल असतात त्या मला काही माहीत नव्हत्या गुरुजी. मी आपलं दार खटखट, कोण आहेस रे? अरे झोपा लागल्यात आम्हाला, डोकं आहे की नाही तुला? बापरे, आंबे तर आपले चुलीत गेले म्हणून. मग आमच्या आत्यानं राग राग तिची एसी फॅन वगैरे कूलर काय असेल ते चालू होतं, दार उघडलं. अरे बाळू आहेस की काय? म्हणलं हो ना आत्या. अगं बाई, मला वाटलं हे कोणी काही विकणारे वगैरे येते तेच आहेत की की तू आहेस की, कधी आलास? आत्या पंधरा मिनिटापासून उभा आहे. बाई एवढ्या उन्हात बाहेर ओसरीत उभा होतास? हो आत्या. मध्ये ये बरं, मध्ये पाणी घेशील का?
घेशील का? घेशील का?
केवढ्या उन्हात आलास बाळू तू, किती उन्हात आलास रे, किती उन्हात आलास, आणि काय असं काय काढलंस एवढ्या उन्हात? काही नाही आत्या, मोठ्या काकांच्या मुलाचं लग्न आहे, हा रविवार जाऊन पुढच्या रविवारी लग्न आहे. बरं, कुठली सोयरीक झाली रे? बरं बरं, काही हुंडा वगैरे? म्हणलं ते आपल्याला काय माहीत नाही, घामाघूम झालतो. बर, सकाळचा दुधावाला काही आला नव्हता आज, थोडासा काळा चहा घेशील? किती उन्हात आलास बाळू, किती उन्हात आलास, काय रे एवढ्या उन्हात कशाला यायचं, काय थकला असशील. चोंभाळून चोंभाळून आत्यानं जीव मारला बाळ्या. तिनं काय आंबा द्याला नाही, तिच्या फ्रीजमधले द्राक्षे दिले नाही, एखादा चिकू द्याला नाही, काहीच नाही.
परत जायचं असेल मग लवकर निघावा बाळू, सव्वा चारला गाडी आहे तुला, पुन्हा बेजार होशील, काळ्या पिवळेला हात देऊ नकोस, ये बरं बाळू मग ये. किती आत्या चोंबाळी असेल पहा बरं. आत्या मेल्या म्हणून दीड भाकरीन कडी खाऊ घातली, कोणती चांगली, ती शहरातली चोंबाळी काही. पण चोंबाळ्यांपासनं सावधान. हम्म? या या महाराज, या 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 या, बसा बसा महाराज बसा. रामकृष्ण हरी. चला, या संप्रदायात राहत असताना या संप्रदायाच्या विरोधात जायचं नाही. स्वामींच्या बाबतीत सांगेल, या साधूवर तुमच्या अंतःकरणात ज्या वेळेला सत्सद विवेक बुद्धी येईल त्या त्याच वेळेला दर्शनाला येत जा. ज्या वेळेला तुमच्या अंतःकरणात तुमच्या संसारातला ताण येईल, असा ताण इथं काढण्यासाठी येत जाऊ नका. याचे पडसाद वेगळे उमटत असतात. सात्विकतेत या लोकांच्या समाधीवर डोकं ठेवत जा, जीवन उजळेल. येतो खाली आहोत. पृथ्वी पांगवली, सृष्टीची रचना झाली. इकडे सलात्मक वृत्तीने तपश्चर्याला हिरण्यकश्यपू बसला, वरदान प्राप्त केलं. रात्री मरण नाही, दिवसा मरण नाही, घरात मरण नाही, दारात मरण नाही, शस्त्रांनी मरण नाही, पक्षांनी मरण नाही, पशुने मरण नाही, अस्त्रांनी मरण नाही, सजीवानी मरण नाही, निर्जीवानी मरण नाही. एकोणसत्तर गोष्टी आल्या पुराणात माझ्या वाचनात. तशा जास्त आहे आता, जास्त आहेत, पण माझं तोंड तिथपर्यंत पुरलं नाही, वेळ भेटेना वाचायला. आता घरात नाही, दारात नाही, रात्री नाही, दिवसा नाही, पक्षानं नाही, पशुनं नाही, मानवानं नाही, शस्त्रानं नाही, सजीवानं नाही, निर्जीवानं नाही. एवढ्याच गोष्टी बस झाल्या, इतकं ध्यानात ठेवा. तथास्तु, वरदान प्राप्त झालं. आणि वरदानाच्या बलानं तो इतका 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 त्याचा विवेक घसरला, त्याची वैचारिक पातळी घसरली आणि वैषम्याची पातळी पुढे गेली. हो, दुष्ट प्रवृत्ती वाढत गेली त्याची, विरशेची पातळी पुढे सरकली, विरशेची विरशेची पातळी पुढे सरकली. ही पातळी ज्या वेळेला टोकाला गेली त्यावेळेला तो कोणाला जुमानीतच नव्हता. नाव घेऊन येदी देवाचे हे बिरिद हिरण्यकश्यपूचे.
तुम्हाला एक वर्ग सांगू का आपल्यातला? ज्या वेळेला तुम्हाला काही ठराविक लोकांना ह्या सप्ताचं काम करायची वेळ आली असेल किंवा एखादा सांप्रदायिक सामुदायिक कार्यक्रम, कोणी बी, मी इथल्यांना सांगतो असं नाही बरं का, बाहेरून गावून आलेल्या लोकांना सुद्धा सांगतोय, आपल्यात एक अशी हरामखोर एक टक्का नालायक जन्माला आली. नालायक काय होतं माहितीये का? उदाहरणार्थ माझ्याकडे एक काम आलंय आणि तो दोन तीन दिवसाचा कार्यक्रम आहे, तो सामुदायिक आहे, त्याच्यामध्ये अर्थार्जन गरजेचं आहे. मग काय होतं माहितीये का, माझ्या सानिध्यात लुडबुडणारा तुम्हाला सांगतो, तुम्हाला गुरुजी काय होतं माहितीये का, मी बाळू महाराजांसोबत राहतोय पण मला काही त्याचं पटत नाही, पण आता मी रोज तोंडावर असल्यामुळं मला वर्गणी द्यावा लागती. गुरुजी तुम्ही वर्गणी देऊच नका. मधला काय म्हणतो, मला काहीच बाळू महाराजांचं आवडत नाही, पण काय आता आम्ही त्यांच्यासोबत राहतो, आमचं ते अमका अमका व्यवहार आहे, त्याच्याकरता मग ते सोबत राहावं लागतंय, मग ते सर्व लोकांकडे ती चर्चा होईल, याच्याकरता मी वर्गणी देतो, पण गुरुजी तुम्ही देऊ नका. म्हणजे माझ्या सोब एखाद्या वेळेस तुमच्या सोबत राहणारे सुद्धा दुसऱ्यांना भैकून देतात. असा एक टक्का वर्ग नालायक आपल्या जन्माला आलाय आणि या एक टक्का लोकांचा कार्यक्रम करणाऱ्या लोकांना फार त्रास होतो. तो सप्ताह असेल, ती पुण्यतिथी असेल, तो एखादी वारी असेल, एखादी काय काय यात्रा काय असेल ते, फार मोठा त्रास. अशातला हिरण्यकश्यप, दोन फांदीवर हात ठेवणारी काही माणसं, दोन्ही पेवावरी हात,
ठेवू जाता हात होय अपघात.
आणि दोन ठिकाणी हात ठेवणाऱ्या माणसांचा अपघात होत असतो. इथंच नास्ती परण लभ्यते, इकडेही नाही तिकडेही नाही.
तुका म्हणे त्यासी दोही कडे धक्का, तुका म्हणे त्यासी दोही कडे धक्का, शेवटी तो नरका माझी पडे,
तुका म्हणे त्यास वा
शेवटी तो नरका माझी पडे.
दोहीकडे धक्का.
तुका म्हणे त्यासी दोही कडे धक्का, शेवटी तो नरका माझी पडे, शेवटी तो नरका माझी पडे.
देहूतले मालक सांगतात त्याला दोन्हीकडे धक्का आहे. तुम्ही वर्णन केलं की म्हणा वा वा काय कीर्तन झालं, आणि तुमच्यापासून बाजूला गेले, स्वराचं ज्ञान नाही.
जेने मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी, तेची निंदे पाठी लावी, तेची निंदे पाठी लावी.
क्या बात है. ए
जेने मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी, तेची निंदे पाठी लावी, तेची निंदे पाठी लावी.
याचा परिणाम सांगू का पुढच्या तुकड्यातला? जेने मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी, आईशी आधमाची जातीन त्याचे तोंडी पडो माती. समोर आलं की वा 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 काय काय वाणी आपली वा, आणि माझं बागठी मागे गेले की निंदा करतो, त्याचे तोंडी पडो माती, आईशी आधमाची जाती. मालकांचं वाक्य. हा हिरण्यकश्यपू इतका विचित्र होता, इतका विचित्र होता, स्वतः तर परमार्थ करतच नव्हता. याला बरं म्हणावं लागेल. हे मधले सांगितले की तुम्हाला एक टक्का, त्याच्यापेक्षा कितीतरी हिरण्यकश्यपू बरा. स्वतःही करत नाही आणि दुसऱ्याला करू देत नाही. हे स्वतः करते तर दुसऱ्याला करू देत नाही, इतके नालायक. त्याच्यापेक्षा हिरण्यकश्यपू परवडला. हिरण्यकश्यपूने धर्म मंदिरांना किलूप लावले, संध्या बंद केल्या, भजन बंद केले, बऱ्यापैकी परमार्थिक कार्यक्रम बऱ्यापैकी म्हणजे पूर्णच बंद केले. त्याने शिक्षा ठोठावली, जो कोणी भगवान विष्णूची उपासना करील त्याला देहदंड देण्यात येईल. तो राजा होता आणि राजाच्या मनात आल्यावर काय होत नाही, ज्याच्या डोक्यावर छत्र असल्यावर काय होतं?
कारण ते सत्ता शिरी, कारण ते सत्ता शिरी, कारण ते सत्ता शिरी, कारण ते सत्ता शिरी, कोण करी आवेर, कोण करी आवेर, कारण ते सत्तासी, कारण ते
वा,
कारण ते सत्तासिरी, कारण ते सत्तासिरी.
वा, याच्यातला एक गोड शब्द ऐका, कोण करी आव्हेर. कोणी त्याचा खोटं म्हणू शकते का? कारण ते सत्ताशिरी.